लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जान्हवी सई आणि विश्वासोबत अजिबात फिरायला जात नाही. ती सईला म्हणते की तुम्ही दोघं आता तुमचं लग्न होणार आहे तर तुम्हाला एकमेकांना वेळ मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे मी येत नाही. हे हे पाहिल्यावर ललिताला आश्चर्य वाटतं की किती संस्कारी मुलगी आहे ही, हिच्यावर हिच्या आईवडिलांनी फार चांगले संस्कार केलेले आहेत. त्यानंतर ललिता जान्हवीला म्हणते की आजोबांना जेवण चारायचं आहे. ती आजोबांच्या रूममध्ये जाते. आजोबा तिला पाहून प्रचंड खुश होतात. त्यावेळेस आजोबा तिच्याशी गप्पा मारत असतात, डोळ्यांनी तिला हावभाव व्यक्त करत असतात. त्यानंतर जान्हवी म्हणते की तुम्ही विश्वाचे आजोबा आहात तसेच माझे सुद्धा आजोबा आहात. त्यानंतर आजोबांना थोडासा धीर येतोय. आजोबा हात उचलतात, तिला आशीर्वाद देतात आणि ड्रॉवरमध्ये काहीतरी आहे असं खुणवतात. त्यानंतर आजोबांचं डोळ्यांची भाषा जान्हवीला कळायला लागलेली असते. आजोबा जान्हवीला वाटतं की आजोबांना गोळ्या औषधं खायची आहेत. त्यानंतर जान्हवी जेव्हा ड्रॉवरमध्ये शोधू लागते तेव्हा तिला अगोदर गोळ्यांचा डबा सापडतो. त्यानंतर आजोबा खुणवतात की मला हे नाही पाहिजे, दुसरं काहीतरी आहे ते बघ. त्यानंतर जान्हवीला एक खतरनाक अशी गोष्ट आता ड्रॉवरमध्ये सापडलेली असते. तिला आता एक फोटो सापडलेला असतो आणि तो जान्हवी आता पाहतच असते. काय आता आजोबा बोलू लागतील का आणि आपल्या मुलीची म्हणजे लक्ष्मीची कहाणी ते जान्हवीला सांगतील का? जान्हवी जेव्हा तिच्या आईचाच फोटो आजोबांच्या ड्रॉवरमध्ये पाहिल तेव्हा काय होईल हे पाहणं खूप रंजक ठरेल.